आयुष्याची माती करणाऱ्या छत्तीस सवयी आजच सोडा. कधी तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही दिवसरात्र मेहनत करता, पण आयुष्य काही पुढे सरकतच नाही? आरोग्य ढासळतंय, पैशांची कमतरता आहे आणि मनात नेहमीच अस्वस्थता. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आपल्या आयुष्याची माती बाहेरून कोणी करत नाही. आपणच आपल्या चुकीच्या सवयींनी हळूहळू आपलं आयुष्य उद्ध्वस्त करत असतो. आज मी तुम्हाला अशा छत्तीस धोकादायक सवयी सांगणार आहे, ज्या अजूनही तुमच्या आयुष्यात असतील तर त्या तुम्हाला कधीही यशस्वी आणि श्रीमंत बनवू देणार नाही, तसेच तुमच्या मनाला कधीच शांतता मिळू देणार नाही. जर तुम्ही या सवयींचा परित्याग केला नाही तर त्या तुमच्या आयुष्याला स्लो पॉयझनसारख्या हळूहळू करून मारून टाकतील आणि आयुष्याच्या शेवटी तुमच्याकडे फक्त पश्चाताप करण्याशिवाय काहीच शिल्लक राहणार नाही. चला तर जाणून घेऊया आयुष्याची माती करणाऱ्या छत्तीस सवयींबद्दल. नंबर एक, उद्या करू म्हणत काम पुढे ढकलणे. उद्या कधीच येत नाही. आज टाळलेलं काम उद्या दुप्पट भार बनून परत येतं. यश मिळवणाऱ्यांची सर्वात मोठी सवय म्हणजे रॅपिड ॲक्शन. नंबर दोन, उशिरापर्यंत जागरण. झोप ही मेंदूचं रिसेट बटन आहे. ती हरवली की एकाग्रता, ऊर्जा आणि आयुष्यातून आनंद संपून जातो. म्हणूनच बेंजामिन फ्रँकलिन म्हणतात, लवकर निजे लवकर उठे तोच खरा आरोग्यवान, श्रीमंत आणि शहाणा माणूस. नंबर तीन, धूम्रपान व मद्यपान. सिगारेटचा प्रत्येक कश आणि दारूचा प्रत्येक घोट म्हणजे मृत्यूशी केलेलं छोटं करारपत्रच आहे. क्षणभराचं सुख, पण शरीर, पैसा आणि कुटुंब यांचं आयुष्यभराचं नुकसान. पहिली सवय तुम्ही लावून घेता तर पुढची सवय तुम्हाला गुलाम बनवते. नंबर चार, पगार मिळाल्यावर लगेच खर्च करणे. पगाराच्या दिवशी पैसे उडवणं म्हणजे पाण्याने बादली भरण्याच्या आधीच ती ओतून टाकणं. पैशाचं पहिलं काम म्हणजे बचत, खर्च नव्हे. पैसा वाचवणं म्हणजे पैसा कमावणं. नंबर पाच, व्यायाम टाळणे. व्यायाम न करणं म्हणजे शरीराच्या बँकेतून रोज थोडे थोडे करून पैसे काढणं, पण कधीच भरणा न करणं. जसजसा काळ पुढे सरकतो तसतसा हा खजिना रिकामा होत जातो आणि मग आजार तुमच्यावर राज्य करू लागतात. एडवर्ड स्टॅनली म्हणाले होते, ज्यांना व्यायामासाठी वेळ नाही त्यांना लवकरच आजारांसाठी वेळ काढावा लागतो.
नंबर सहा, मोबाईलवर जास्त वेळ घालवून झोपेचा बळी देणे. मोबाईलचा निळा प्रकाश म्हणजे तुमच्या झोपेचा चोर आहे. स्क्रोल करताना कळतही नाही की तुम्ही तुमच्या आयुष्याचे अमूल्य तास गमावत आहात. पुरेशी झोप झाली नाही तर सकाळी फक्त थकवा मिळतो. तंत्रज्ञान वाईट नाही, पण तंत्रज्ञानावर नियंत्रण ठेवा, नाहीतर तंत्रज्ञान तुमच्या आयुष्याचं नियंत्रण घेईल. नंबर सात, बचतीकडे दुर्लक्ष करणे. बचत न करणं म्हणजे भविष्यासाठी अन्न न साठवता उद्यावर विसंबून राहणं. आकस्मिक प्रसंगात बचतच तुमचं खरं शस्त्र ठरते. ज्याच्याकडे बचत नाही त्याचे भविष्य इतरांच्या हातात असतं. नंबर आठ, स्वतःला कमी लेखणे. स्वतःला कमी लेखणं म्हणजे हिऱ्याला दगड समजणं. तुमची किंमत तुम्हीच ठरवता. आत्मविश्वासाशिवाय जगणं म्हणजे अंधारात दिवा विझवून बसण्यासारखं आहे. स्वामी विवेकानंद म्हणून गेलेत, तुम्ही शक्तिशाली आहात, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. नंबर नऊ, उद्दिष्ट न ठरवता फ्लोमध्ये जगणं. उद्दिष्टांशिवाय जगणं म्हणजे किनाऱ्याविना सागरात भटकणं. निश्चित दिशा माहीत नसलेला माणूस कितीही मेहनत केली तरी कुठेच पोहोचत नाही. ज्याच्याकडे निश्चित ध्येय नाही त्याचे प्रयत्न वाया जातात. नंबर दहा, जंक फूडवर अवलंबून राहणं. जंक फूड म्हणजे मधुर विष. एका क्षणाचा आनंद, पण हळूहळू शरीराची ताकद, त्वचेचं सौंदर्य आणि आयुष्य कमी करत राहणं. आपल्या शरीराला जेवण हवं, रसायन नव्हे. नंबर अकरा, शिकण्याऐवजी सोशल मीडियावर वेळ वाया घालवणे. मनोरंजन तात्पुरता आनंद देतं, पण ज्ञान आयुष्यभराचं साम्राज्य उभं करतं. स्क्रीनवर वेळ वाया घालवण्याऐवजी मनाला पुस्तकात, एखाद्या कोर्समध्ये किंवा नवीन कौशल्य शिकण्यात गुंतवा. नंबर बारा, उगीच कर्ज घेणे. कर्ज म्हणजे गळ्यातला तोल न लागणारा दगड. गरजेशिवाय घेतलेलं कर्ज आयुष्यभराचं ओझं बनतं आणि तुमची स्वप्न त्याखाली चिरडली जातात. जास्त कर्ज म्हणजे गुलामीची साखळी असते. नंबर तेरा, काम करताना सतत मोबाईल चेक करणे. मोबाईलची नोटिफिकेशन म्हणजे लक्ष विचलित करण्याची साखळी. कामाच्या दरम्यान मोबाईल पाहणं म्हणजे धावताना प्रत्येक पावलावर थांबून दगड उचलण्यासारखं आहे. नंबर चौदा, स्वतःचं मत व्यक्त न करणे. न बोलल्यामुळे तुम्ही दुसऱ्यांच्या निर्णयाचे गुलाम बनता. तुमचं मत, तुमचा आवाज हेच तुमचं खरं अस्त्र आहे. नंबर पंधरा, दिवसाचं कोणतंही प्लॅनिंग न करणे. दिवसाचं नियोजन न करणं म्हणजे बोटीत बसून समुद्रात दिशेविना भटकणं. काळ पुढे चालत राहतो आणि शेवटी वाट्याला येतो फक्त पश्चाताप. जो दिवसाचं नियोजन करत नाही तो नंतर अपयशाचं नियोजन करत बसतो.
नंबर सोळा, अपयश आलं की लगेच हार मानणे. एका अपयशावर थांबणं म्हणजे बियाणं पेरून दुसऱ्या दिवशी लगेच फळाची अपेक्षा करणं. म्हणून लक्षात ठेवा, सातत्याशिवाय यश अशक्य आहे. थॉमस एडिसनला एक हजार अपयशानंतर यश मिळालं होतं. नंबर सतरा, नंतर पाहू म्हणत गुंतवणूक टाळणे. गुंतवणुकीत उशीर करणे म्हणजे झाड लावण्याची योग्य वेळ गमावणे. जितक्या लवकर सुरुवात कराल तितका फायदा जास्त मिळेल. झाड लावण्याची सर्वोत्तम वेळ होती वीस वर्षांपूर्वी. दुसरी सर्वोत्तम वेळ आहे आज. नंबर अठरा, सतत नकारात्मक विचार करणे. नकारात्मक विचार करणे म्हणजे स्वतःसाठी घरात तयार केलेला धूर. सकारात्मकतेचा दीप लावा, मगच अंधार दूर होतो. आपण जसा विचार करतो तसंच आयुष्य घडतं. नंबर एकोणीस, जास्त विचार करून कृती न करणे. अत्यधिक विचार म्हणजे मनाच्या अंधारात हरवून जाणं. आजच पाऊल टाका, कारण विचार कितीही झाले तरी यश फक्त कृतीत आहे. नंबर वीस, नाश्ता स्किप करणे. सकाळचा नाश्ता हा शरीरासाठी इंधन आहे. तो नसेल तर दिवसभर थकवा आणि मनाची चिडचिड होणं साहजिक आहे. नंबर एकवीस, प्रत्येक वेळी परफेक्ट होण्याचा हट्ट धरणे. परिपूर्णतेच्या मागे धावणं म्हणजे कोणत्याही कामाची सुरुवात न करणं. परफेक्टपेक्षा डन जास्त महत्त्वाचं असतं, कारण चुका करून प्रगती घडते. Done is better than perfect. Number बावीस, फक्त नशिबावर अवलंबून राहणं. नशीब हा फक्त बोनस आहे, पगार नाही. मेहनत, नियोजन आणि कृतीशिवाय फक्त नशिबावर अवलंबून राहणं म्हणजे हवेत बिल्डिंग बांधणं. नंबर तेवीस, महत्त्वाच्या कामांऐवजी सोप्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे. सोप्या गोष्टींमध्ये वेळ घालवणं म्हणजे मुख्य रस्त्याऐवजी पायवाटेत अडकून पडणं. यश मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं आणि कठीण असलेलं काम आधी करावंच लागतं. ब्रायन ट्रॅकी म्हणतात, सर्वात कठीण काम पहिल्यांदा करा. नंबर चोवीस, चुका मान्य न करणे. चुका न मानणं म्हणजे शिकण्याचा दरवाजा बंद करणे. चुकीला सामोरे गेल्याशिवाय प्रगती साधता येत नाही, कारण mistakes are proof that you are trying. Number पंचवीस, टेम्पररी सुखासाठी परमनंट यशाचं नुकसान करणे. क्षणिक आनंदामागे धावताना दीर्घकालीन यश हातातून निसटतं. उद्या मोठं काही मिळवायचं असेल तर आज काही गोष्टींचा त्याग करायलाच लागतो.
नंबर सव्वीस, लोक काय म्हणतील म्हणून दिखावा करणे. दिखावा करण्यासाठी खर्च करणं म्हणजे स्वतःच्या खिशाला आग लावून इतरांना ऊब देणं. यामुळे लोकांना काही फरक पडत नाही, पण तुमचं भविष्य मात्र जळतं. लोकांचं कौतुक तात्पुरतं असतं, पण पैशांचा अपव्यय कायमचं नुकसान करतो. नंबर सत्तावीस, स्वतःसाठी वेळ न काढणे. फक्त इतरांसाठी जगणं म्हणजे स्वतःची बँक रिकामी ठेवणं. स्वतःसाठी वेळ काढा, रिचार्ज व्हा, तरच आयुष्य पूर्णतेने जगता येईल. ज्याला स्वतःची काळजी असते तोच दुसऱ्यांसाठी उपयोगी ठरतो. नंबर अठ्ठावीस, टू do list न बनवणे. टू do list नसणं म्हणजे रणांगणात शस्त्राशिवाय उतरणं. कामं फक्त डोक्यात ठेवली तर गोंधळ होतो, पण लिहून ठेवली तर ती वेळीच पूर्ण होतात. नंबर एकोणतीस, नको तिथे पैसे घालवणे. अनावश्यक वस्तूंवर पैसा घालवणं म्हणजे शेतात पाणी न घालता जंगलात ओतणं. पैसा तिथे वापरा जिथे तो वाढेल, नाहीतर तो फक्त वाया जाईल. श्रीमंती ही जास्त कमावण्यात नाही, तर पैसे योग्य त्या ठिकाणी वापरण्यात आहे. नंबर तीस, पाण्याऐवजी शीतपेय घेणं. पाणी म्हणजे जीवन, तर शीतपेय म्हणजे आरोग्याचा भ्रम. सजीवांना जिवंत ठेवणारं पाणीच आहे, बाकी सर्व तात्पुरती नशा आहे. नंबर एकतीस, एका वेळी दहा गोष्टी सुरू करून एकही पूर्ण न करणे. अर्धवट सोडलेली कामं म्हणजे अर्धवट विटांनी उभं केलेलं घर. सुरुवात करणं सोपं असतं, पण शेवट करणं हीच खरी ताकद आहे. नंबर बत्तीस, खर्चाचा हिशोब न ठेवणे. खर्चाचा हिशोब न ठेवणं म्हणजे अंधारात डोळे बांधून गाडी चालवण्यासारखं आहे. पैशाचा मागोवा घेतला नाही तर तो नक्कीच गायब होतो, कारण ज्या पैशाचा हिशोब ठेवता येत नाही तो पैसा तुमचा नसतो. नंबर तेहतीस, शरीराचे छोटे आजार दुर्लक्षित करणे. छोटे आजार दुर्लक्षित करणं म्हणजे एका ठिणगीकडे दुर्लक्ष करून जंगल जळू देणं. थोडीशी वेदना, थोडा त्रास ही मोठ्या आजाराची पूर्वसूचना असते. त्याकडे दुर्लक्ष केलं तर तेच पुढे मोठं संकट बनतं. नंबर चौतीस, आयुष्यात कोणत्याही गोष्टीत कृतज्ञता न ठेवणं. कृतज्ञता नसणं म्हणजे आयुष्याला काळ्या काचेतून पाहणं. जे मनाने आभारी आहेत तेच खरे आनंदी आहेत. नंबर पस्तीस, छोट्या बचतींना कमी लेखणं. छोट्या बचती म्हणजे थेंब थेंब पाणी साठून तलाव तयार होणं. त्यामुळे छोट्या बचतींना कधीच कमी लेखू नका. नंबर छत्तीस, अपयश आल्यावर लगेच हार मानणे. अपयश म्हणजे कोणत्याही कामाचा शेवट नसून मार्गदर्शन आहे. उभे राहा, शिका आणि पुन्हा प्रयत्न करा, मगच यश मिळेल. मित्रांनो, या छत्तीस सवयी म्हणजे आयुष्याचा घातक भार आहे. तुम्ही त्या एक एक करून सोडायला सुरुवात केली तर आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही.
लक्षात ठेवा, यश हे बाहेरून येत नाही, ते आतल्या शिस्तीतून, सवयींमधून आणि रोजच्या छोट्या कृतीतून तयार होतं. जर तुम्हाला खरंच आयुष्य बदलायचं असेल तर आजपासून या सवयींना गुड बाय म्हणा आणि नवीन जीवनशैली स्वीकारा. आयुष्य बदलायचं असेल तर नवीन गोष्टी शिकण्यापेक्षा जुन्या घातक सवयी सोडायला हव्यात. श्रोते हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा. राधे राधे.